झाड सावली राहते म्हणून जास्तीत जास्त त्याला काय म्हणतो पडसावली थंड होतो, कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढतं. मी तुम्हाला काय म्हटलो की याला माती लावा आणि हे साफ करा. हे जे तुमचे नत्र आपले जे आपण घटक टाकलेले ते स्पर्धा तयार झालेली, ते स्पर्धा तयार झालेली त्याच्यामुळे ते तुमचे ते सगळे खालचे गवतच घेऊ लागले.
इकडून.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शैलेश भोसले. आज आपण आलो आहोत श्री विनोद खोसरे, राहणार खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्या शेतात.
खुलताबाद.
दादांनी आपलं जे प्रोडक्ट आहे 25 स्पीड 25-25 हे यूज केलं होतं, याचा वापर केला होता आणि दादाच्या शेतामध्ये ह्या पूर्ण अद्रक पिवळी पडली होती आणि पूर्ण त्याची जी वाढ आहे ती वाढ पण खुंटलेली होती. जसा आता जो प्लॉट दिसतोय दादाच्या म्हणण्यावर 7 दिवसापूर्वी तुम्ही सोडलेले, बरोबर दादा?
7 दिवस, 7 दिवस.
बरोबर. तर 7 दिवसापूर्वी तुम्ही सोडलेले, आता फक्त 7 दिवस झाले. तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो याच्यामध्ये, ह्या प्रोडक्टचा तुम्हाला कसा रिझल्ट आला ते आपल्या शेतकरी मित्रांना तुम्ही सांगा.
याच्यामध्ये काय झालं, मी जेव्हा 25-25 सोड, मग अद्रक पुरी पिवळी होती, तर ते 25-25 सोड्यावर पुरी हिरवीगार झाली आणि तिला फुटवे काढायला सुरुवात झाली.
बरोबर, सुरुवात झाली आणि जे प्रमाण होतं रोगाचं म्हणजे त्याच्यामध्ये काय रेजिस्टंट पॉवर पण आली, म्हणजे प्रतिकार क्षमता पण तयार झाली.
हम्म. हम्म. हम्म.
कारण की काय होतं, पिवळी पडली म्हणजे त्यामध्ये काहीतरी न्यूट्रनची कमी होती, ठीक आहे.
हा. हा.
जे पोषक तत्वे आपल्या जमिनीला लागतात, आपल्या अद्रक पिकांना लागतात, त्याची कुठेतरी ती कमतरता होती.
हम्म. हा हा. हम्म. हम्म.
आता ती कमतरता पूर्ण भरून निघली.
बर.
आपल्या ह्या स्पीड 25-25 SUSPENSION GRADE product आहे, हे खत आहे आपलं, हे जेल फॉर्म मध्ये असतं.
हम्म. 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 हम्म.
याच्यामध्ये तुम्हाला सांगतो सर्व प्रकारचे घटक आहे, म्हणजे मुख्य जे आपल्या जमिनीला लागतात,
हम्म.
हा.
मुख्यमध्ये कोणकोणते, हा मुख्यमध्ये म्हणलं मुख्य आपल्या जमिनीला 21, आपल्या पिकांना 21 प्रकारचे इसेन्शियल म्हणतो आपण, जे की पोषक तत्वे अन्नद्रव्य असतात ते लागतात.
ते मॅग्नेशियम आहे, ते सगळं त्याच्यात.
मग त्याच्यापैकी आपल्या याच्यामध्ये सगळे घटक आहे, जसं की नत्र असन, स्फुरद असन, पालास असन, manganese, boron, zinc, copper, molybdenum, हे सगळे प्रकारचे घटक, अमायनो ऍसिड्स असेल, फुल्विक ऍसिड असेल, हे सर्व प्रकारचे घटक आपल्या एका प्रोडक्टमध्ये आहे.
हा.
म्हणजे तुम्हाला तुम्ही एक प्रोडक्ट सोडलं, तुम्हाला असे 10 प्रोडक्ट सोडायची गरज नाही.
बाकीची सोडायची गरज नाही.
बरोबर, तोच रेट आलेला आहे दादाला की बाबा आपल्याला काय होतं, आपल्याला शेतकऱ्यांना माहित नसतं की आता उदाहरणार्थ जाय पुढे या दरसक पुढे हे बघा, आता ह्या साईडनं काय झालेलं आहे की बाबा हे आपलं झाड आहे, झाडाची जे तुम्हाला मी जसं पहिले म्हणलो की बाबा जे आपले पोषक तत्वे असतात त्याची डिफिशियन्सी ना झाडाच्या काही बाजूला दाखवते.
हा. हा.
उदाहरणार्थ वरच्या साईडला जर पानं पिवळे किंवा असे बड असेल, अपायकल बड म्हणतो आपण याला, इथे फक्त तुमचं कॅल्शियमची बोरांची डिफिशियन्सी दाखवणार.
हा.
खालच्या साईडला काय करणार, खालच्या जे ओल्डर लिव्ज, जे जुने लिव्ज, जे जुने पाने, त्या साईडला नायट्रोजनची डिफिशियन्सी म्हणजे नत्र स्पोरची डिफिशियन्सी दाखवणार.
हम्म.
जे साईडला ह्या साईडला असतं, ह्या साईडला जर असे काळे तपकिरी कलरचे जळ म्हणजे त्याला आपण ब्राऊन बर्निंग टाईप आले झाले समजा पोटॅशियमची डिफिशियन्सी आहे, तर हे डिफिशियन्सी सगळी भरून काढलेली, जे नत्राची कमतरता आहे जे एकात आहे, म्हणजे तुम्हाला असं हे करायची गरज नाही किंवा डोकं लावायची गरज नाही की बाबा आपलं काय राईट.
हे सगळं सगळं एकत्र याच्यामध्ये वेगवेगळं सोडायची गरज नाही.
आणि आपल्या झाडाचं कसं असतं, झाड जे लागतं तेच घेणार तुम्ही.
हा.
आता याच्यात जर स्फुरदची डिफिशियन्सी, तुम्ही जर कॅल्शियम नायट्रेट सोडत असले तर काय फायदा आहे का?
काही फायदा नाही.
बरोबर आहे. म्हणजे ह्या आपल्या गोष्टीमध्ये मग त्याच्याकरता याच्यामध्ये आपले सगळे एकाच प्रोडक्टमध्ये सगळे, आणि म्हणून आपल्याला जास्तीत जास्त शेतकऱ्याचा फायदा व्हावा, आपला एकच उद्दिष्ट आहे की बाबा सदैव शेतकऱ्याच्या समृद्धीसाठी आपलं Pawan Agro काम करतं.
सगळे घटक.
आणि हेच नाही तर तुम्ही समृद्ध व्हावा, आपले रिलेशन बिल्ड व्हावं यासाठी आपण काम करत असतो. दादा, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार आहात?
माझं म्हणणं आहे, शेतकऱ्यांना सोडून पहा एक वेळेस, मग ते रिझल्ट कुठचं याला समजून जाईल काय होईल.
बरोबर. तुम्ही आपल्या पहिल्यापासून म्हणजे आपले पवन ॲग्रोचेच प्रोडक्ट यूज करता.
हा, पवन ॲग्रोचीच करतो.
बरोबर. आता तुम्ही हा अद्रकीचा प्लॉट पण पाहू शकता, जवळपास
सव्वा.
फुटे ज्या मागच्या एक महिन्यापूर्वी किंवा 15 दिवसापूर्वी जी हे होते परिस्थिती होती त्याच्यातून आता जवळपास खूप फरक पडलेला आहे.
हा. लय लय फरक पडते. हा, खूप फरक.
बरोबर.
हो.
आणि हे आम्ही नाही शेतकरी सांगतायत, ते शेतकरी सांगतायत आणि शेतकऱ्यांना पण अशी हे आहे की बाबा 25-25 हे प्रोडक्ट स्पीड प्रोडक्ट आपण शेतकऱ्यासाठी घेऊन आलो आहोत आणि याचा चांगला चांगला उपयोग करावा. ज्याच्यामध्ये आपले एक SUSPENSION GRADE खत आहे, ते तो आपल्या झाडाचे रूट अँड रूट डेव्हलपमेंट होते, त्याच्यामुळे प्रकाश संश्लेषणाची क्रिया वाढवते आणि सगळे घटक एकाच प्रोडक्टमध्ये असल्यामुळे त्याचा जास्तीत जास्त फायदा होतो. आणि त्याचं वापराचं प्रमाण जे आहे, तुम्ही प्रत्येक स्टेजमध्ये म्हणजे प्रत्येक पिकाच्या अवस्थामध्ये वापरू शकता.
सुरुवातीपासून बी आपण वापरू शकतो.
हा, म्हणजे तुम्ही लागवड केल्यानंतर 10 दिवसांना सुद्धा याचा उपयोग करू शकतात. आता काढायला समजा, काढायला आपण हिवाळा पडला समजा, थंडी पडली, आपलं वाटतंय की ते घटक कमी आहे, तर त्यावेळेस सुद्धा तुम्ही यूज करू शकता, पोषणासाठी यूज करू शकतात. त्याच्यामध्ये काय आहे की म्हणजे अन्नद्रव्ये जे कमतरता भासून नाही यावा त्याच्यासाठी हा तुम्ही सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत कोणत्याही पिकाच्या अवस्थेमध्ये वापरू शकतात.
ती भरून भरून काढी.
आणि त्याचा आपलं एकरी प्रमाण आहे 4 ते 5 किलोग्रॅम पर एकर.
हा.
हेजल फॉर्म मध्ये असल्यामुळे तो तुम्हाला काय आणि सहज सोपे तुम्हाला ते आपल्या पिकामध्ये जातं. त्याच्या किंवा असं काही त्याला जसं अवघड नाही किंवा काही नाही, ड्रिपमुळे तुम्ही कसलं काही सोडू शकता.